नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. महाराष्ट्रातील गोंदिया शहरामध्ये हृदय हेलवणारी घटना. 17 वर्षीय युवतीची निर्घृणपणे हत्या.
विनोद नागवंशी याच्या अल्पवयीन मुलीची तिथला 38 वर्षे वय असलेला शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या वीटभट्टी मालकाने निगरून हत्या केली. ही मुलगी अनुसूचित जाती प्रवर्गातील महार जातीची आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आणि विकृत मानसिकता असलेल्या आरोपीने अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे. या घटनेचा अनुसूचित जाती आयोग म्हणून मी तीव्र शब्दात निषेध, निंदा करतो. अशा आरोपीला आता अधिकाऱ्यांच्या बैठकीत DYSP Shri Patil यांना मी सक्त शब्दात निर्देश दिले की कोणत्याही पद्धतीत त्याच्या विरुद्धची चार्जशीट ही कायदेशीर पद्धतीची मदत घेत मजबूत तयार करावी आणि त्या अशा विकृत मनोवृत्तीच्या इस्माला जामीन मिळू नये अशा पद्धतीची देखील सोय करावी. अशा अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून या शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या आरोपीने असे घृणित कृत्य करताना माणुसकीलाही लाजवण्याचं कृत्य केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर तिच्या पोटात 4 ते 7 महिन्याचा गर्भ असताना तिला जिवंत जाळून त्यांनी आपल्या विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन केलेलं आहे. अशा विकृत मनोवृत्तीच्या आरोपीला सुरक्षित समाजाच्या दृष्टीनं समाजात वावरण्याचा कोणताही अधिकार नाही पोचलेला आहे आणि त्यामुळं अशा आरोपीच्या विरुद्ध आवश्यक त्या कायद्यांच्या सगळ्या पद्धतीची कलम लावत त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई होईल आणि त्याला कठोर कारवाई कशी करता येईल, कशा पद्धतीची, त्या पद्धतीची देखील व्यवस्था पोलिसांना करण्याचे निर्देश आज मी आजच्या या बैठकीत दिलेले आहेत. अधिकारी, जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी, पोलीस अधिकारी असे सगळे होते. मृतक मुलीच्या बहिणीशी जेव्हा मी बोललो, तिने सांगितलं की हा आरोपी त्या मृतक मुलीला डॉक्टरांकडे घेऊन गेला 2-3 वेगवेगळे. पोलिसांना मी ते डॉक्टरांनी देखील त्यांचे स्टेटमेंट घ्यायला सांगितलं. आणि कसं आहे खरं तर त्या डॉक्टरांनी देखील सांगायला पाहिजे तर पोलिसांना वर्दी द्यायला पाहिजे होती की आमच्याकडे अशा अशा पद्धतीचं प्रकरण आलेलं आहे. तर अशा डॉक्टरांवरती देखील वचक आणण्याच्या दृष्टीने जे काही आपले मेडिकल ऑफिसर असतील इथले गोंदिया जिल्ह्याचे, त्यांनी देखील कडक कारवाई करावी. अशा सगळ्या डॉक्टरांचा शोध घ्यावा, त्यांची लायझनिंग तपासावी, त्यांची डिग्री तपासावी, ते देखील निर्देश मी आजच्या बैठकीत दिलेले आहेत.